जय शिवराय मित्रांनो, आजचा विषय आहे शेतकऱ्यांना लुटणाऱ्या टोळ्या. आता सोयाबीन काढणी झालेली आहे. जवळपास सर्व शेतकरी आपलं सोयाबीन दिवाळी तोंडावर असल्यामुळं बाजारात नेत आहेत. पण अद्याप कुठलीही शासनाने हमीभावानं खरेदी चालू केलेली नाही. त्यामुळे जे दलाल आणि फडीवाले आहेत यांनी शेतकऱ्याला लुटण्याचा बाजार बांधलेला आहे. शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात सध्या लूट चालू आहे मार्केटमध्ये. तुम्ही जर मार्केटमध्ये सोयाबीन घेऊन गेला जवळपासच्या कुठल्याही, आमच्या जवळचं मार्केट गंगाखेड परभणी आहे, इथं जर फडीवाल्यांकडे सोयाबीन घेऊन गेलं तर 3500 रुपये भावाने सोयाबीन खरेदी करत आहेत ते. खूप मोठ्या प्रमाणात आधीच शेतकऱ्यांचं नुकसान पुरामुळे आणि अतिवृष्टीमुळे झालेलं असताना उरलं सुरलं जे काही सोयाबीन पदरात पडले ते पण अशा बेभाव शेतकऱ्याला विकावं लागत आहे या दलालांना. आणि सरकार किंवा शासन कुठलीही मार्केट कमिट्या याची कुठल्याही प्रकारे दखल घेत नाहीत. कारण याची दखल घेऊन शासनाने लवकरात लवकर हमीभावाची नाफेडची केंद्र सुरू करायला हवीत, तर ही शेतकऱ्याची लूट कुठंतरी थांबणार आहे. आणि याच्याविरुद्ध आवाज उठवायलाच हवा आपण मित्रांनो. कारण आपण बघू शकता आज जे काही सोयाबीन थोडंफार उरलं सुरलं आपलं झालेलं आहे उत्पन्न, आणि शासनाची आणखीन आतापर्यंत आपल्याला जाहीर केलेली अतिवृष्टीचं मदत आणि अनुदान आलेली नसल्यामुळं शेतकऱ्याला सोयाबीन विकण्याशिवाय सध्या तर पर्याय नाही. आणि अशातच बाजारात जर गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात या दलालांकडून शेतकऱ्यांची अडवणूक चालू आहे, खूप लूटमार चालू आहे मित्रांनो. 3500 रुपये भाव म्हणजे हा काय भाव झाला का सोयाबीनला? काय हे काय सोंग लावले काय हे मला काही कळत नाही मित्रांनो. पुन्हा त्याच्यामध्ये कट्टी वगैरे क्विंटलला खूप असे छळण्याचे म्हणजे अनेक प्रकार या दलालांनी शोधून काढले आहेत शेतकऱ्यांना. सर्व हे प्राणी शेतकऱ्यांच्या जीवावर जगणारे पण आज शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात शोषण करीत आहेत. आणि सरकार, नेते, सर्व मार्केट कमिट्या झोपलेले आहेत. यांना कधी जाग येईल ते येऊ. यांचं काम आहे की शासनाची शेतकऱ्यांची सोयाबीन हमीभावाने खरेदी केली पाहिजे. शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे, त्यांच्या भावाला योग्य भाव मिळाला पाहिजे. या मार्केट कमिटी आहे याच्यासाठी तयार झालेल्या आहेत, पण याला काही देणं घेणं नाही. ह्या दलालाकडून मार्केट कमिटीचे नेते पैसे घेत आहेत आणि शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे कोणी वाली राहिलेलं नाही. काय भाव घ्यायचे ते घ्या, तुमचंच राज्य चालू आहे, अशा प्रकारचा हा प्रकार चालू आहे. आणि शेतकऱ्यांना मित्रांनो दिवाळी आता साजरी करण्यासाठी सोयाबीन विकल्याशिवाय पर्याय नाही. आणि या शेतकऱ्यांच्या मजबूत.